आज भिलदरी येथे जे सुनारवाडी आणि गोटाळ वस्तीला जे रस्ता जात होता, एक किलोमीटर अंतर होतं, त्याच्यात पूर्ण नदीच्या पाण्यात जावं लागत होतं. एक किलोमीटर अंतरावर आमच्या गावकरीने लोक सहभागातून पैसे जमा करून दगडे आणून आणि स्वतः खर्च करून हे काम केलेलं आहे. आमच्या गावात खूप लोक सहकार्य करतात. आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी तीन ते चार दिवसापासून आता जे उभं राहून काम करून घेत आहे. जी तीन दोन जी सी पी लावून आणि चार पाच ट्रॅक्टर लावून हे कामं आता अंतिम टप्प्यात आहे. पन्नास टक्के काम झालेलं आहे. पाहू शकता इथे खूप पाण्यानं त्रास होत होता मुलांना जाण्या येण्यासाठी, पण आता हे रस्ता झाल्यामुळे इथलं आता काही काही वेळेस इथे मुलं वाहिलेले आहे, काही जनावरं वाहिलेले आहे, खूप काही प्रॉब्लेम येत होते. पण हे प्रॉब्लेम आता आम्ही लोकसहभागातून प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. शासनाची आम्हाला निधी मिळत नव्हती, पण आता इथून पुढे आम्ही शासनाची निधी या रस्त्यावर वापरू आणि पुढे एक पुलाची गरज आहे आम्हाला. आम्ही एका नेत्याला सांगून ते पूल मंजूर करून घेऊ, कारण की आता हे खूप चांगलं झालेलं आहे. बाबा, रस्ता कसं काय झालेला आहे आता?
चांगला झालेला आहे.
हो का दादा, किती मेहनत घेत आहे तुम्ही
मेहनत तर इतली आहे की त्याच्यात नाही घाम निघून जाऊ मेहनत करू.
आणि हे पैसे कुठून जमा करता तुम्ही?
सहभाग लोकसभा.
लोकांचं सहकार्य चांगलं आहे का?
हो, एक नंबर आहे.
आपल्या गावात लोकांना लोकसहभागातून चांगलं सहकार्य करतात, तुम्हाला काही अडचण येत नाही?
हो. काहीच अडचण ओके ओके, काही हरकत नाही.
इतर समाजाचे पण चांगलं सहकार्य आहे. यांचं म्हणणं पडलं आपल्या गावात जे इतर समाज आहे त्यांचं पण खूप सहकार्य आहे आणि काम चांगलं करून घेण्यासाठी ते पण मदत करतात. इथे आमच्या बाजूला पीर आणि थोडं देवाचं स्थान असल्यामुळे तिथे ते लोकांनी आम्हाला मदत करून त्यांनी पण आम्हाला जागा दाखवली आणि काम करण्यासाठी मदत केली, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं धन्यवाद व गावकरींचे पण धन्यवाद. आमचे जे नवीन कार्यकर्ते जे काम करत आहे, नारायण भाऊ, गांधी भाऊ, इथे भरपूर जे कार्य कार्य कारभारी भाऊ, हे जे कार्यकर्ते आहे रात्रंदिवस इथे जे काम करत आहे त्यांचे पण मनापासून धन्यवाद आणि गावकऱ्यांनी जे सहकार्य केलं त्यांचे पण धन्यवाद. ओके, पाहू शकता आमच्या रस्त्याचं काम आता पन्नास टक्के झालेलं आहे. डबल रस्ता झालेला आहे, डबल वाहन निघू शकतो. पाहू शकता किती भारी रस्ता झालेला आहे, पन्नास टक्के काम झालेलं आहे. मोहन भाऊ आणि आपले मदन भाऊने जे रस्ताचं जमीन दिलेली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आमचे जे कार्यकर्ते काम करत आहे, दगडगोटे लावत आहे, खा खास समाजसेवा हे आहे. लोक काही दिखावा करता, दिखावा केल्यापेक्षा असं काम केले पाहिजे, याला समाजसेवा म्हणता. समाजसेवा करण्यासाठी आमचं गाव लय पुढे आहे, कार्यकर्ते पण चांगले काम करत आहे. मदन भाऊ, गांधी भाऊ, बंडू भाऊ आणि आमचं एक जवानचं नावच येत नाही, मला लक्षातच येत नाही, पाशुशा आणि आम्ही चुटकेले साहेब हे पण चांगलं काम करत आहे. त्यांचे भाऊ आता गेलेले आहे, गजानन भाऊ त्यांच्या जागेवर ते आलेले आहे, ते पण चांगले काम करत आहे. इथे आमचं आता तिकडे डी पीचं काम फायनल झालेलं आहे. पोल गाडणे ते कंत्राटदार इकडे येऊन पाहत आहे काय झालं काम, ते खूप छान काम झालेलं आहे म्हणणं आहे कंत्राटदार साहेबाचं.